नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. शेतकऱ्यांना उपपदार्थाचा लाभ नसेल तर साखर कारखान्याचे परवाने रद्द करा, संदीप राजोबा. पुणे येथील साखर आयुक्त कार्यालयात साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखाली आज दुपारी एक वाजता महत्त्वाची बैठक पार पडली. यावेळी शेतकरी संघटनांच्या विविध मागण्यांवर चर्चा झाली. या बैठकीत उपस्थित राहून संदीप राजोबा यांनी साखर उद्योगातील गैरव्यवहार, रिकव्हरी चोरी आणि उपपदार्थ निर्मितीतील पारदर्शकतेचा अभाव याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. यावेळी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संदीप राजोबा काय म्हणाले ते पाहू.
साखर आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी तसेच राज्यातील इतर शेतकरी संघटनांचे प्रति प प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली. कारण सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस दराची कोंडी फुटण्यासाठी सांगलीचे जिल्हाधिकारी तसंच कोल्हापूरचे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली आणि त्यावेळी कोल्हापूरच्या R J D Sangeeta Dongre madam देखील उपस्थित होत्या. त्यावेळी ज्या साखर कारखान्याने अद्याप एफ आर पी दिलेली नाही, तसंच काही साखर कारखान्याने उपपदार्थ असेल, कोजन असेल याच्यामधील वाटा दिलेला नाही, या सर्व मुद्द्यावर त्यांना प्रश्न विचारले असता त्यांनी साखर आयुक्तांच्या बरोबर चर्चा करून बैठक लावतो आणि तीच बैठक या ठिकाणी आज पार पडली. त्या बैठकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जे कारखाने गाळप क्षमता वाढवण्यासाठी त्या ठिकाणी खोटा अहवाल तयार करून साखर आयुक्तांच्या मार्फत राज्य शासनाकडून केंद्राकडे पाठवला व गाळप क्षमता वाढवली. खऱ्या अर्थानं भागामध्ये ऊस नसताना देखील यांनी गाळप क्षमता वाढवली आणि त्याचाच परिणाम म्हणून आज यांना ऊस कमी पडतोय आणि परिणामी हे कारखानदार दोन कारखान्याच्या मधले पंचवीस किलोमीटरच्या बाहेर जाऊन ऊस आणतात, म्हणजे शंभर ते दीडशे किलोमीटर ऊस आणतात आणि त्याचा परिणाम हा इथल्या पंचवीस किलोमीटरच्या आतील साखर कारखान्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भोगावा लागतो. त्या ठिकाणी लांबून जो ऊस आणला जातो तो कमी क कमी रिकव्हरीचा ऊस आणला जातो. म्हणजे जवळपास पंचवीस किलोमीटरची जर तोडणी वाहतूक धरली तर ही सर्वसाधारण सातशे ते साडेसातशे रुपयाच्या आत बसते, परंतु आज रोजी साडेतीनशे ते चारशे रुपये म्हणजे हे एक्स्ट्रा या ठिकाणी आमच्या माथी मारले जातात. जवळपास जर यांना शंभर किलोमीटर का दोनशे किलोमीटर ऊस ऊस आणू देत, परंतु तो ऊस हा त्यांनी स्वतःच्या नफ्यातून द्यावा ही प्रामुख्यानं मागणी करण्यात आली. दुसरी मागणी अशी होती की जे उपपदार्थ आहेत, जे उपपदार्थ निर्मिती करत नाहीत त्या कारखान्यांनी खऱ्या अर्थानं दर जास्त दिलेला आहे, त्यांची रिक त्यांची एफ आर पी ही जवळपास पस्तीसशे ते छत्तीसशे रुपयाच्या वरती गेलेले आहे. परंतु सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातले जे साखर कारखानदार इथेनॉल निर्मिती करतात, मळी निर्मिती करतात, त्या ठिकाणी विद्युत निर्मिती करतात, यातील एक यातील रेव्हेन्यू शेअरिंग फॉर्म्युल्याप्रमाणे पंचवीस टक्के वाटा हा शेतकऱ्याला दिला जात नाही, ते तोट्यात दाखवले जातात. यापूर्वी सांगितलं जायचं की जर कारखाना उपपदार्थ तयार करायला लागला तर त्या ठिकाणी त्यातून आपल्याला अडीचशे तीनशे रुपये जास्त मिळणार आहेत, पण ते अडीचशे तीनशे सोडाच, परंतु हे सुद्धा तोट्यात दाखवल्यात. म्हणजे ज्यांच्याकडे उपपदार्थ निर्मिती नाही ते कारखाने यांच्यापेक्षा दर देत असतील तर आमची प्रामुख्यानं मी मागणी अशी केलेली आहे की त्यांचे उपपदार्थ गाळपाचे परवाने हे तात्काळ रद्द करा आणि दिलेलं अनुदान हे कारखान्यांच्याकडून वसूल करा अशी मागणी केलेली आहे. आमची तिसरी मागणी अशी आहे की ज्या कारखान्यांचे मोलॅसिसच्या टाक्या असतील किंवा मळीच्या टाक्या असतील त्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवा, त्या ठिकाणी ऑनलाईन करा दुस आणि हे ऑनलाईन करत असताना हे सर्व साखर आयुक्तांच्या देखरेखीखाली करा अशी सुद्धा मागणी केली आहे. म्हणजे या टाकीमध्ये मळी मोलॅसिस आलं किती आणि बाहेर गेलं किती, इथेनॉल आलं किती आणि गेलं किती, हे सर्व प्रत्यक्ष त्याची आकडेवारी साखर आयुक्तांना कळणार आहे. तसंच रोजच्या रोज उत्पादन शुल्क विभागाकडून या ठिकाणी त्याची आकडेवारी साखर आयुक्तांना सादर केली जावी अशी सुद्धा मागणी केलेली आहे. या व इतर मागण्यांच्यासाठी ही बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सकारात्मक साहेबांनी उत्तर दिलेलं आहे. तसंच गतवर्षी ज्यांनी एफ आर पी बुडवलेली आहे त्या कारखानदारांची सुनावणी झाली असून सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांची त्यांनी मागणी न्यायाची मागणी केली आहे, त्यासाठी आम्ही थांबलो आहोत. परंतु त्याच्यामध्ये त्यांनी स्थगिती दिलेली नाही हे सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आमची एफ आर पी घेतल्याशिवाय थकीत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.